राज्याच्या राजकारणामध्ये मागील काही दिवसांपासून जमीन घोटाळ्यांची चर्चा रंगली आहे. जमीन घोटाळ्यांबाबत मोठमोठे आरोप करण्यात आले आहेत. यामध्ये महायुतीच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांवर जमीन घोटाळ्यासंदर्भात गंभीर आरोप झालेत. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर जैन बोर्डिंग जमीन व्यवहार प्रकरणी घोटाळ्याचा आरोप झाला. या आरोपानंतर आणि जैन समुदायाच्या आंदोलनानंतर हा व्यवहार रद्द करण्यात आला. हे प्रकरण संपतंय तोपर्यंत लगेच अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारांवर देखील जमीन घोटाळ्याचे आरोप करण्यात आले आहेत. पुण्यातील दोन जमीन घोटाळ्या प्रकरणी हे आरोप करण्यात आले आहेत. कोरेगावची मोक्याच्या ठिकाणची अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटींमध्ये खरेदी केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. या आरोपानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar ही चांगलेच वादात सापडले. त्यानंतर हाही व्यवहार रद्द करण्यात आल्याचंच कळतंय. तर अशातच काँग्रेस नेते vijay wadettiwar यांनी मंत्री pratap sarnaikांवर भ्रष्टाचाराचा आरोप केलाय. सरनाईकांनी मीरा भाईंदरमधील दोनशे कोटींची जमीन तब्बल तीन कोटींमध्ये लाटल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. त्यामुळे महायुतीतल्या तीन पक्षातील तीन वेगवेगळ्या नेत्यांवर झालेले आरोप आणि त्या आरोपांचं टायमिंग याची देखील जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. एकीकडे पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याचं प्रकरण समोर आलेलं असतानाच आता काँग्रेस नेते vijay wadettiवारांनी मंत्री pratap sarnaikांवर गंभीर आरोप केलाय. सरनाईकांनी मीरा भाईंदरमध्ये दोनशे कोटींची जागा केवळ तीन कोटीमध्ये लाटल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. pratap sarnaikांनी आपल्या संस्थेसाठी ही जागा लाटल्याचा आरोप वडेट्टीवारांकडून करण्यात आलाय. या संदर्भामध्ये लवकरच माहिती देणार असल्याचं देखील वडेट्टीवार म्हणाले.
मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो. लुटा आओ लुटो महाराष्ट्र बेचो, अशीच म्हणायची पाळी आत्ता या सरकारच्याकडून अपेक्षित आहे. त्याचं सर्वे नंबरपासून सगळी माहिती माझ्याकडे आहे आणि हे घोटाळे कुठेतरी थांबले पाहिजेत.
त्याची चौकशी पुन्हा करावी लागेल. वडेट्टीवार कुठल्या प्रकरणाबद्दल बोलतात आहे, त्यांनी जर मला काही तक्रार दिली वडेट्टीवारजींनी, केवळ हे लोक मीडियात बोलतात. प्रश्न आहे की तक्रार दिली पाहिजे ना, तक्रार दिली तर त्यावर काही चौकशी होईल.
पुढची महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. पार्थ जमीन प्रकरणामध्ये स्थापन करण्यात आलेली चौकशी समिती आजपासून कामकाजाला ती सुरुवात करणार आहे. सात दिवसांमध्ये अहवाल द्यायचा असल्यानं जॉईंट रजिस्ट्रार राजेंद्र मुठेंच्या अध्यक्षतेखाली ही समिती कागदपत्रांची तपासणी करणार आहे. या तपासातून काय समोर येईल याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. तर कोरेगाव पार्क परिसरातील जमिनीचा व्यवहार रद्द झाला असला तरी अनियमिततेला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई केली जाणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केलंय. या प्रकरणी नियुक्ती करण्यात आलेल्या समितीचा अहवाल एका महिन्यामध्ये येणार असून अहवालामध्ये दोषी असणाऱ्यांवर कारवाई केली जाईल असं देखील मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. ज्यांना एफ आय आर माहीत नाही ते पार्थ पवारांवर आरोप करत असतात असा टोला देखील मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. या व्यवहारामध्ये सही करणाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय असंही मुख्यमंत्री म्हणाले. तर या व्यवहारामध्ये स्टॅम्प ड्युटी भरावीच लागणार असून स्टॅम्प ड्युटी भरल्याशिवाय व्यवहार रद्द होणार नाही असं देखील मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
तरी देखील जी काही क्रिमिनल केस दाखल झालेली आहे ती यांनी संपणार नाही. त्या संदर्भातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्याला जो कोणी जबाबदार असेल त्याच्यावर पुढची कारवाई होईल. यासोबत एक पॅरलल इन्क्वायरी जी चाललेली आहे ए सी एसच्या अंतर्गत एक कमिटी आम्ही केलेली आहे, त्याच्याही अंतर्गत सगळी चौकशी करून एक महिन्यामध्ये त्याचा अहवाल आम्ही घेऊ. त्याच्यामध्ये याची किती व्याप्ती आहे, अजून कोण कोण याच्यामध्ये आहेत या संदर्भातली सगळी माहिती मिळेल आणि मग त्यानुसारच पुढची कारवाई ही केली जाईल. ती जी कंपनी आहे त्या कंपनीचे जे ऑथराइज सिग्नेटरी आहेत त्या सिग्नेटरीवरच एफ आय आर दाखल होतो. तो एफ आय आर दाखल झाला आहे. पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा एफ आय आर होतो म्हणजे याच्यामध्ये ज्यांनी साईन केली ते, ज्यांनी विक्री केली ते, ज्यांनी त्या संदर्भात चुकीचं रजिस्ट्रेशन केलं ते, ज्यांनी फेरफार केला ते, अशा सगळ्यांवर हा एफ आय आर दाखल झालेला आहे. याच्या चौकशीच्या दरम्यान अजून जर कोणाची नावं आली, कोणाचा संबंध आला तर त्यांच्यावरही कारवाई होत असते. पण आत्ता जो एफ आय आर केलेला आहे त्याच्यामध्ये कोणालाही डावललेलं नाही.
तर दरम्यान मुख्यमंत्र्यांनी चौकशी समिती नेमली आहे. एका महिन्यामध्ये समितीचा अहवाल येईल, त्यानंतर दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे.
ajit pawar के बेटे parth pawar पे प्राथमिकी दर्ज हुई है, उसको लेकर क्या कहेंगे?
देखिए, मुख्यमंत्री जी ने जांच समिति बिठाई है और एक महीने में उसका रिपोर्ट आएगा. जो भी है, दूध का दूध पानी का पानी हो जाएगा.
दरम्यान या प्रकरणामध्ये कोट्यावधींचा व्यवहार झाल्याचे आरोप विरोधकांनी केलेत. मात्र एक रुपयाचाही व्यवहार झाला नाही असं ajit pawar माध्यमांसमोर येऊन म्हणालेत. त्याचसोबत अमीडिया कंपनी जरी parth pawar आणि दिग्विजय पाटलांची असली तरी या व्यवहाराबाबत दोघांनाही कल्पना नव्हती असा दावा देखील दादांनी केलाय. तर अमीडिया कंपनीचे डेझिग्नेटेड पार्टनर असून देखील पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का झाला नाही या विरोधकांच्या प्रश्नांवर अजित पवारांनी काय उत्तर दिलंय पाहूयात.
काही जणांनी विचारलं की बाबा त्या कंपनीमध्ये parth pawar असताना त्यांना कसं काय त्यांचं नाव टाकलं गेलं नाही, तर मला मला माहिती अशी मिळाली की रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रकांत दादा चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलं की जे ऑफिसला आलेले होते त्या ऑफिसला येऊन ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल केलेला आहे. ह्या जमिनीचा दोन हजार पाचला का सहाला काही पैसे देऊन व्यवहार केलेला होता. ह्याच्या संदर्भामध्ये पार्थच्या कंपनीला किंवा पार्थ आणि त्याचा जो काही सहकारी आहे दिग्विजय पाटील यांना कुणालाही जास्त त्याच्यातली माहिती नव्हती.
तर उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारचा दुसरा जमीन घोटाळा हा समोर आलाय. बोपोडीतील सरकारी जमीन घोटाळा प्रकरणावरून पुन्हा जोरदार राजकारण सुरू झालंय.
parth pawar यांच्या घोटाळ्याचा दुसरा धमाका उजेडात आलाय. अमेडिया एल एल पीचा मुंढवा जमीन घोटाळा समोर आलेला असताना आता याच कंपनीनं केलेल्या आणखी एका जमीन घोटाळ्याचा प्रताप समोर आलाय. राज्य सरकारच्या बोपोडीतल्या डेअरी विभागाची मालकी असलेल्या जमिनीवर खाजगी इसमाचं नाव चढवून सरकारची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी तहसीलदार सूर्यकांत येवले यांना निलंबित करण्यात आलं. मात्र आता या जमिनीची खरेदी parth pawar यांच्या अमेडिया एल एल पी कडून करण्यात आल्याचं उघड झालंय. त्यामुळे खडक पोलिसांकडे दुसरा गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यामुळे विरोधकांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतलाय.
जो न्याय एकनाथ खडसेंच्या प्रकरणात लागला होता तशाच पद्धतीनं या पार्थ पवारांच्या कंपनीच्या प्रकरणात लागला पाहिजे. आता मला असं वाटतं काही दिवस अशा पद्धतीनं अजितदादांनी बाजूला व्हावं, चौकशी करावी, दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे.
पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणामुळे बॅकफूटवर गेलेल्या सत्ताधाऱ्यांनी त्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे जाणून घेऊया.
पार्थ पवारांची या तीळ मात्र ही चूक नाही. जे काही चालली आहे मीडिया ट्रायल ह्या एक सूत्रबद्ध कटाचा भाग आहे. जाणीवपूर्वक अजितदादांना आता निवडणुकीच्या तोंडावर बदनाम करण्याकरता एक ट्रॅप आहे. आता हा ट्रॅप कोणाचा आहे हे तुम्ही विचारू नका. आमच्या बऱ्याच काही गोष्टी लक्षात येतात, पण आम्हाला मर्यादा आहेत.
बोपोडीतील सरकारी जमीन घोटाळ्याचं प्रकरण नेमकं काय आहे त्यावर एक नजर टाकूया. पंधरा एकर जमीन कृषी विभागाच्या ताब्यात होती. तहसीलदार येवलेंकडून त्यातील नावांमध्ये फेरफार करण्यात आला. हेमंत गावडे, राजेंद्र विध्वंस, ऋषिकेश विध्वंस, मंगल विध्वंस, विद्यानंद पुराणिक, जयश्री एकबोटेंच्या नावे जमीन करण्यात आली. जमिनीचं कुलमुखत्यार पत्र शीतल तेजवानीच्या नावे करण्यात आलं. पार्थ पवारांच्या कंपनीनं तेजवानींकडून जमीन खरेदी केली. जमिनीच्या ताब्यासाठी पार्थ पवारांच्या कंपनीचं पत्र देण्यात आलं. या प्रकरणी तहसीलदार येवलेंसह नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
पुणे पोलिसांनी खडक पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या कृषी विभागाच्या जागेवरती खाजगी व्यक्तींच्या नावाची नोंद करून ती जागा कुलमुखत्यारांमार्फत parth pawar यांच्या कंपनीला द्यायचा जो प्रकार घडला, ती जागा ही तीच जागा आहे जी राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या मालकीची आहे. देवरे यांच्या मदतीनं खाजगी व्यक्तींची नावं या सरकारी मालमत्तेच्या प्रॉपर्टी कार्डमध्ये नोंदवून ती जागा तेजवानी यांच्या नावे कुलमुखत्यार पत्र करून देण्यात आली आणि याच कुलमुखत्यार पत्राच्या आधारे तेजवानी यांनी ही जागा विकली ती parth pawar यांच्या कंपनीला.
parth pawar यांचे सलग दोन जमीन घोटाळे राज्याच्या समोर आलेत, त्यामुळे विरोधकांना मोठा राजकीय मुद्दा मिळालाय. तर दुसरीकडे नगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. Vaibhav Sonawane, news eighteen Lokmat, Pune.